गरिबी, संघर्ष आणि अपयश यावर मात करत ज्यांनी भारताला अणुशक्ती आणि अंतराळ तंत्रज्ञानाच्या शिखरावर पोहोचवलं. शिक्षणासाठी पैसे कमी पडू नयेत म्हणून त्यांनी लहानपणापासूनच वृत्तपत्र विकण्याचे काम केले. पण तरीही त्यांनी कधीही शिक्षणाचा त्याग केला नाही. ज्यांनी गरिबीवर मात करून भारताचे Missile Man आणि राष्ट्रपती होण्यापर्यंतचा प्रवास केला, ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam. स्वप्न ते नव्हे जे आपण झोपेत पाहतो, तर स्वप्न ते आहे जे तुम्हाला झोपू देत नाही. हे वाक्य डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे जीवन स्पष्टपणे दर्शवतं. डॉक्टर कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळनाडूमधील रामेश्वरम या छोट्या गावात झाला. त्यांचे वडील एक साधे नावाडी होते आणि घरची परिस्थिती फारच बिकट होती. लहानपणापासूनच त्यांना विज्ञानाची आणि तंत्रज्ञानाची प्रचंड आवड होती. त्यामुळे त्यांनी एरोस्पेस इंजिनिअरिंग करण्याचा निर्णय घेतला. पण यशाच्या प्रवासात त्यांना अनेक अडथळे आले. घरची परिस्थिती इतकी हालाकीची होती की त्यांना शिक्षणासाठी संघर्ष करावा लागला. फक्त दहा वर्षांचा असतानाच त्यांनी वृत्तपत्रे विकण्याचं काम सुरू केलं. सकाळी शाळा आणि संध्याकाळी वृत्तपत्र वाटणं हा त्यांचा दिनक्रम झाला. त्यांनी कधीही परिस्थितीला दोष दिला नाही, उलट शिक्षणावर भर दिला. त्यांचे शिक्षक त्यांच्यातील जिज्ञासू वृत्ती बघून भारावून जायचे. कलाम यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगसाठी मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे एम आय टीमध्ये प्रवेश घेतला. तिथेही त्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागलं, पण त्यांनी शिष्यवृत्ती मिळवून अभ्यास सुरू ठेवला. ते ज्या प्रयोगशाळेत काम करत होते तिथे त्यांनी आपल्या कल्पनाशक्तीने नवे प्रयोग सुरू केले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते ISRO आणि DRDO मध्ये वैज्ञानिक म्हणून काम करू लागले. त्यांनी भारताच्या अग्नी आणि Prithvi missile कार्यक्रमात मोठे योगदान दिले आणि भारताचे संरक्षण अधिक मजबूत केले. त्यांनी ठरवलं होतं, माझं ध्येय मोठं आहे आणि मी हार मानणार नाही. अभ्यास आणि मेहनतीच्या जोरावर त्यांना इस्रोमध्ये काम करण्याची संधी मिळाली. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी भारताच्या पहिल्या उपग्रह प्रक्षेपण यानाच्या प्रकल्पावर काम सुरू केलं. सुरुवातीला त्यांना अनेक अपयश आले, पण त्यांनी हार मानली नाही. एकोणीसशे ऐंशीमध्ये S L V three यशस्वीरित्या अवकाशात झेपावलं आणि भारताचं स्वतःचं उपग्रह प्रक्षेपण यान तयार झालं. पुढे त्यांनी भारतासाठी पृथ्वी, अग्नी, त्रिशूल, आकाश आणि नाग या क्षेपणास्त्रांची निर्मिती केली आणि भारताला Missile Man ही ओळख मिळवून दिली. त्यांना भारतरत्न, पद्मविभूषण आणि पद्मभूषण यांसारख्या अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे.
पण त्यांची कथा इथेच संपत नाही. दोन हजार दोनमध्ये त्यांच्या मेहनतीमुळे ते भारताचे अकरावे राष्ट्रपती झाले. त्यांनी राष्ट्रपती म्हणून संपूर्ण देशाला विज्ञान आणि शिक्षणासाठी प्रेरित केलं. त्यांनी Wings of Fire, Ignited Minds यांसारख्या प्रेरणादायी पुस्तकांचीही रचना केली. त्यांचा साधेपणा आणि युवांसाठी असलेली ओढ लोकांच्या हृदयात कायम राहिली. डॉक्टर कलाम यांच्या जीवनातून आपण काय शिकू शकतो? तर परिस्थिती कशीही असो, जर जिद्द असेल तर यश हे नक्कीच मिळतं. अपयशाने घाबरू नका, कारण ते तुम्हाला शिकवतं आणि पुढे जाण्याची प्रेरणा देतं. स्वप्न मोठी ठेवा, कष्ट करा आणि त्यांना सत्यात उतरवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.